Ladki Bahin योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार येण्याचा अंदाज. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत अशा योजनेबद्दल ज्याची वाट महाराष्ट्रातील लाखो महिला लाडक्या बहिणींनी डोळे लावून पाहिली आहे. होय, आपण बोलतोय लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याविषयी. सरकारने दिलेल्या आश्वासनानंतर नेमकं पैसे कधी खात्यात जमा होणार, कुणाला मिळेल, कुणी अजूनही वाट बघते. चला तर मग संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दर महिन्याला महिलांच्या खात्यात थेट प पंधराशे ते तीन हजार रुपये जमा केले जात आहे. या पैशांचा उपयोग बहिणी घर खर्च, मुलांच्या शिक्षणासाठी, औषधांसाठी किंवा छोट्या मोठ्या व्यवसायासाठी करत आहेत. त्यामुळे या योजनेला खरंच बहिणींना आधारस्तंभ म्हटलं जातं. लाडक्या बहिणींनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ऑगस्ट महिन्याचा हप्ता. सरकारकडून आलेल्या माहितीनुसार ऑगस्टचा हप्ता बहिणींच्या खात्यात टप्प्याटप्प्याने जमा करण्यात आला. काही बहिणींना पंधरा ऑगस्टच्या आतच रक्कम मिळाली होती, तर काहींच्या खात्यात ही नंतर जमा झाली. पण अजूनही काही जण तक्रार करताय की त्यांना पैसे मिळाले नाही. अशा वेळी काय करायचं? सर्वप्रथम बँक पासबुक अपडेट करून पहा. डीबीटी पोर्टलवर जाऊन स्टेटस तपासा. जर तरीही पैसे आले नसतील तर ग्रामसेवक, तलाठी किंवा जवळच्या महिला बालविकास विभागाशी संपर्क साधा. थोडक्यात काय तर सरकारचा नवा दावा आहे की ऑगस्ट महिन्याचे हप्ते बहिणींपर्यंत पोहोचले आहेत, फक्त काही ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे उशीर झाला. आता बोलूया सप्टेंबर महिन्याबद्दल. बहिणींना सर्वात जास्त उत्सुकता आहे की या महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार. सूत्रांच्या माहितीनुसार सप्टेंबरचा हप्ता पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सरकारकडून या संदर्भात तयारी सुरू आहे. यावेळेस सरकार प्रयत्नशील आहे की सर्व लाभार्थ्यांना एकाच वेळी आणि वेळेत पैसे मिळावेत. म्हणून बहिणींनो, जर तुम्ही अजूनही वाट पाहत असाल तर थोडा संयम ठेवा. सप्टेंबरचा हप्ता वेळेत मिळेल अशी अपेक्षा आहे. लाडकी बहीण योजनेमुळे अनेक घरांचा दिलासा मिळतोय. काही बहिणी सांगतात की या पैशांची त्यांना धान्य विकत घेता आलं, मुलांची फी भरता आली, तर काही छोट्या मोठ्या उद्योगाला सुरुवात केली आहे. पण अजूनही काही बहिणींचं म्हणणं आहे की कधी पैसे उशिरा येतात, कधी येतच नाही. या तक्रारी योग्य स्तरावर पोहोचवणे गरजेचं आहे, कारण हा पैसे फक्त आर्थिक मदत नाही तर बहिणींच्या आत्मनिर्भरतेचा आधार आहे. लाडक्या बहिणींनो, थोडक्यात सांगायचं झालं तर ऑगस्ट महिन्याचे हप्ते जवळजवळ सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. सप्टेंबर महिन्याचा हप्ता पंधरा ते वीस सप्टेंबर दरम्यान जमा होण्याची अपेक्षा आहे. अजूनही काही बहिणींना पैसे मिळाले नसतील तर संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधा. लाडकी बहीण योजनेमुळे खरंच महाराष्ट्रातील महिलांच्या आयुष्यात बदल घडतोय. हा बदल प्रत्येक बहिणीपर्यंत वेळेत पोहोचला पाहिजे, हीच खरी अपेक्षा. या योजनेचं राजकारण काय आहे? सरकार म्हणतं ही योजना महिलांसाठी क्रांतिकारक आहे.
पण विरोधक म्हणतात, हा फक्त निवडणुकीचा स्टंट आहे. ऑगस्टमध्ये उशीर झाला तेव्हा विरोधकांनी लगेचच सरकारवर हल्ला चढवला. त्यांनी महिलांना विचारलं, पैसे मिळाले का? नाही मिळाले ना? मग सरकारवर विश्वास ठेवता का? म्हणजे ही योजना फक्त आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही, तर ती आता राजकीय चर्चेत केंद्रबिंदू बनली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे अनेक घरात बदल दिसायला लागले आहेत. एक बहीण सांगते, या पैशाने माझ्या मुलीचं कॉलेजची फी भरली, नाहीतर तिला त्या कॉलेज सोडावं लागलं असतं. दुसरी म्हणते, मी हप्ता जमा करून किराणा दुकान सुरू केलं, आता दररोज थोडंफार उत्पन्न मिळतंय. काही जणींनी या पैशातून गॅस सिलेंडर विकत घेतला, तर काहींनी घरगुती वस्तू. पण अजूनही काही बहिणींचा आवाज असा आहे, पैसे उशिरा मिळतात, कधी येतात, कधी येत नाहीत. वेळेवर मिळाले तर खऱ्या अर्थाने मदत होईल. या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत, कारण महिलांच्या भावना या योजनेचं भविष्य ठरवतील. आता प्रश्न आहे, पुढे काय होणार? जर सप्टेंबर हप्ता वेळेत आला तर सरकारवर महिलांचा विश्वास वाढेल, पण पुन्हा उशीर झाला तर विरोधकांना मुद्दा मिळेल आणि महिलांमध्ये असंतोष पसरू शकतो. सरकारला आता ही योजना व्यवस्थित चालवणं हाच मोठा आव्हान आहे, कारण हे फक्त पैसे देणं नाही, तर महिलांच्या विश्वासाचा प्रश्न आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ऑगस्टचा हप्ता बहुतेक खात्यात जमा झाला आहे, उशीर काहींना झाला. सप्टेंबर हप्ता पंधरा ते वीस तारखेपर्यंत येईल अशी अपेक्षा आहे. सरकार आणि विरोधक दोघंही या योजनेला राजकीय शस्त्र म्हणून वापरत आहेत. महिलांना मात्र एकच अपेक्षा आहे, पैसे वेळेत मिळावेत. मग लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी खूप मोठा आधार आहे. आता आपण सर्वांची मिळून बघायचं आहे, सप्टेंबर हप्ता वेळेत येतो का आणि ही योजना खरंच महिलांचं आयुष्य बदलते का? मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.